सोयगाव शहराचे ग्रामदैवत असलेल्या व नवसाला पावणारा भैरवनाथ म्हणून मराठवाडाभर ओळख असलेल्या भैरवनाथ महाराज चैत्रपौर्णिमा यात्रोत्सवाला तेवीस एप्रिल रोजी प्रारंभ होत आहे. शहरापासून जवळच असलेल्या भैरवनाथ महाराज संस्थानचे प्रशस्त मंदिर आहे. यात्रेची अंतिम तयारी संस्थानच्या वतीने करण्यात आली आहे. नवसाला पावणारा भैरवनाथ म्हणून खानदेश व मराठवाड्यात ओळख असलेल्या भैरवनाथ महाराज यात्रोत्सवात कबूल केलेला नवस फेडण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. या ठिकाणी पाण्याची टंचाई भासू नये यासाठी स्वतंत्र पिण्याच्या पाण्याची व्यवस्था टँकरद्वारे करण्यात येणार आहे. या ठिकाणी सकाळी वगदा वगदी मिरवणूक, नवस कबूल केलेल्यांच्या हाताने बारा गाड्या ओढण्याचा नवस फेडण्याची प्रथा आहे. बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पाहण्यासाठी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असते. श्रद्धेपोटी सर्प चावल्यानंतर येथे उतरतो अशी प्रत्येक भाविकांची श्रद्धा आजही कायम आहे. मंगळवार रोजी यात्रा सुरू होत असून जास्तीत जास्त भाविकांनी व व्यापाऱ्यांनी आपले दुकाने जास्तीत जास्त प्रमाणात आणावीत आणि दर्शनाचा लाभ घ्यावा असे सांगण्यात येत आहे. यावेळी संस्थांचे अध्यक्ष दिलीप बिर्ला, रवींद्र काळे, विजय अहिरे, राजेंद्र जावळे, समाधान काळे, अतुल परदेशी, राजेंद्र दुतोंडे, ईश्वर गावंडे, ईश्वर सोनवणे आदी संस्थांचे पदाधिकारी व यात्रा उत्सव कमिटीचे सदस्य, ग्रामस्थ मंडळी सोयगाव यात्रा शांततेत पार पडण्यासाठी परिश्रम घेत आहेत. तसेच यात्रेमध्ये काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सोयगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. नवसाला पावणारा भैरवनाथ यात्रोत्सव उत्सवात डाळबट्टीने नवस फेडण्याची प्रथा आहे. त्यामुळे भैरवनाथ यात्रोत्सवात मंदिर प्रांगणात डाळबट्टीच्या प्रसादाची मोठी चंगळ होणार आहे. नवस कबूल केलेल्यांचे नातेवाईक, सगे सोयरे आणि परिसरातील मित्र कंपनी या यात्रेत डाळबट्टीच्या जेवणात आमंत्रित केले जातात. तसेच ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्त तेवीस एप्रिल मंगळवार रोजी वगदावगदी मिरवणूक काढण्याबाबतचे सोयगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांना निवेदन देण्यात आले. सकाळी नऊ वाजता जुना बाजार चौक हनुमान मंदिर येथून ही मिरवणूक निघणार आहे. सर्व भाविक भक्तांनी याची नोंद घ्यावी.